नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, ही जी वास्तू तुम्ही पाहताय म्हणजे मा या स्क्रीनच्या उजव्या बाजूकडून ते आता मी स्क्रीन तुम्हाला दाखवतोय, या स्क्रीनच्या या भागापर्यंत ही संपूर्ण वास्तू ही पुणे रेल्वे स्टेशनची वास्तू आहे. तुम्ही वर त्या लोअर्ड पद्धतीच्या विंडोज दिसत आहेत, मँगलोर टाईल्स दिसत आहेत, मोठमोठे कॉरिडोर्स आहेत खाली आणि वर पहिल्या मजल्यावर, आणि अशा पद्धतीची ही वास्तू आहे. या वास्तूला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत. ही बस चालली आता या वास्तूसमोरून. आता या वास्तूच्या परिसरातच मी आलेलो आहे हा व्हिडिओ करण्यासाठी, कारण हे या वा ही जी वास्तू आहे ही वास्तू सत्तावीस जुलै एकोणीसशे चोवीस रोजी ह्या वास्तूचं म्हणजे काम सुरू केलं होतं या वास्तूत. आणि आपल्याला माहिती आहे की मार्च साधारण अठरा मार्च अठराशे त्रेपन्न साली ठाणे ते बोरीबंदर, म्हणजे ज्याला आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस म्हणतात, त्या दरम्यान भारतात रेल्वेचा प्रवास सुरू झालेला होता. आणि आपल्याला माहिती आहे की दळणवळणासाठी रेल्वेचं हे रेल्वे ही किती उपयुक्त आहे आणि रेल्वे ही सुलभ प्रवासाचं साधन आहे. त्यामुळे इंग्रजांनी रेल्वे सेवा उभारण्यावर भर दिला होता. आणि मला सांगायला आनंद होतोय की बोरघाटातला जो महत्त्वाचा सेक्शन आहे तो सेक्शन जेव्हा आपण प्रत्यक्ष पाहतो तेव्हा आपली छाती दडपायला होते, परंतु त्या काळात उपलब्ध सोयी सुविधांचा उपयोग करून इंग्रजांनी बोरघाटसुद्धा यशस्वीरित्या पार केलेला होता. त्यामुळे ही आपल्या सर्वांसाठी निश्चि निश्चितच आनंदाची गोष्ट आहे. आणि मला आपल्या दर्शकांना सांगताना आनंद होतोय की अठराशे अठ्ठावन्नमध्ये खंडाळा ते पुण्याचं घाटमाथा ते पुण्यापर्यंत रेल्वे लाईन आखून टाकायचं काम पूर्ण झालेलं होतं. आता जेव्हा या गोष्टींचा आपण विचार करतो तेव्हा एक गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी की the Great Indian Peninsula Railway कंपनीने ब्रिटिश सैन्यासाठी किंवा ब्रिटिश सेवांसाठी रेल्वे अंथरण्याचं, रेल्वे रुळांचं जाळं तयार करण्याचं काम हाती घेतलेलं होतं. आणि ब्रिटिश सैन्यासाठी पुणे हे अत्यंत महत्त्वाचं स्थान स्थानक होतं, कारण पुण्यातूनच पुण्यातच पेशवाई अठराशे अठरा साली खालसा करण्यात आली होती. जरी पटका उतरवून युनियन जॅक शनिवारवाड्यावर फ फडकला होता. आणि आपल्याला माहिती आहे की पुण्यात त्यांचं सैनिकी स्थळ सैनिकी स्थळ उभं करायचं आणि त्या पद्धतीने त्यांचं कामकाज सुरू झालं होतं. आपण मागे लष्कर कॅन्टोन्मेंट बोर्डाच्या बद्दल जो व्हिडिओ केला होता त्याच्यातही या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे.
तर अशा पद्धतीने हे पुणे रेल्वे स्टेशन शंभराव्या वर्षात पदार्पण करत आहे. त्याचा हा दिमाखदार सोहळा येथे संपन्न झालेला आहे. आता ह्याच्या थोडं इतिहासात जायचं म्हणलं तर अठराशे छप्पन्न साली पुणे रेल्वे स्टेशन म्हणून एक इमारत त्यावेळेस उभी राहिली होती. म्हणजे छप्पन्न साली ती छोटीशी इमारत उभी राहिली. आठ अठराशे अठ्ठावन्न साली खंडाळा ते पुणे रेल्वे मार्ग तयार झाला आणि त्याच दरम्यान एकोणीसशे पंध पंधराला पहिली नवी इमारत उभी राहिलेली होती, कारण रेल्वे गाड्यांची संख्या वाहत होती वाढत होती आणि मुंबईवरून पुण्याच्या दिशेने सुद्धा लाईनींचं काम बऱ्यापैकी प्रगतीत प्रगती झाली होती. आणि पुणे महत्त्वाचं स्थानक असल्यामुळे ह्याच्या रेल्वे स्टेशनच्या इमारतीच्या डिझाईनची सुरुवात ही एकोणीसशे पंधरा साली झाली होती. म्हणजे त्याचं जे आर्किटेक्चर आहे, म्हणजे वास्तुविशारद किंवा त्याची जी आपण ज्याला रचना म्हणतो, कशा पद्धतीची रचना असावी, कशा पद्धतीचं प्लॅटफॉर्म असावे, कार्यालय कसे असावी, हे सगळं त्यावेळेस ठरवण्यात आलं होतं. आणि ब्रिटिश वास्तुविशारद ह्या कामावर लक्ष ठेवून होते, त्यांचं डिझाईन आकार घेत होतं. आणि विल्सन नावाचे त्यावेळेचे जे मुंबई प्रांतांचे हे होते गव्हर्नर, त्यांनीसुद्धा ह्या कामावर जातीवर जातीने ते लक्ष ठेवून होते. तर अशा पद्धतीने हे त्यांचं त्यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली एकोणीसशे पंचवीस साली हे काम पूर्णत्वास आलं आणि म्हणजे एकोणीसशे चोवीस साली हे काम पूर्णत्वास आलं आणि सत्तावीस जुलै एकोणीसशे चोवीसला या कामाचं म्हणजे या नवीन वास्तूचं रीतसर उद्घाटन झालेलं आहे. तत्पूर्वी दुसरी जी इमारत बांधली होती, म्हणजे ही नवी इमारत करायच्या आधी ती पाडून टाकण्यात आली, कारण खर्च वाढत चालला होता, रेल्वे गाड्यांची संख्या वाढत चालली होती आणि ती इमारत अपुरी पडत होती, त्यामुळे खर्च वाढला तरी ही नवीन इमारत बांधायला एकोणीसशे चोवीस साली प्राधान्य देण्यात आलं. आणि त्यावेळेस दर्शक हो, तुम्हाला तो खर्चाचा आकडा वाचून नवल वाटेल, पाच लाख एकोणऐंशी हजार सहाशे पासष्ट रुपये ही आत्ता जी मगाशी तुम्ही इमारत पाहिली त्या इमारतीचा त्यावेळेसचा खर्च म्हणजे इंग्रजांनी नमूद करून ठेवलेला आहे. म्हणजे बद्दल बोलतोय त्या इमारतीचा तत्कालीन शंभर वर्षापूर्वीचा खर्च हा साधारण पाच लाख एकोणऐंशी हजार सहाशे पासष्ट रुपये होता. तर असं हे पुणे रेल्वे स्टेशन शंभर वर्ष पूर्ण करत आहे. या रेल्वे स्टेशनला हेरिटेज वास्तूचा दर्जा देण्यात आलेला आहे. मॉडेल रेल्वे स्टेशन म्हणून सुद्धा हे त्या यादीमध्ये पुणे रेल्वे स्टेशनचं नाव आहे.
आणि त्यामुळे ह्याचा ह्या रेल्वे स्टेशनचा विकास व्हायला हवा. परंतु ह्या रेल्वे स्टेशनची अडचण अशी आहे की ह्या रेल्वे म्हणजे ह्या रेल्वे स्टेशनच्या दोन्ही बाजूला वाढ करण्यास जागा शिल्लक नाही आहे, एक इंचसुद्धा जागा नाही आहे. म्हणजे पुण्याहून मुंबईच्या दिशेने जाणारा मार्ग असेल किंवा पुण्याहून खाली दक्षिणेकडे सोलापूर दौंडकडे जाणारा मार्ग असेल, दोन्ही दिशाला जायला.